आम्ही कूलर घेऊ शकतो पण आम्ही नाही घेत आहे.
कशाला?
हा, आमच्या दोघांच्या मानाने सफिशियंट आहे तो cooler. Hey guys, welcome back to new day and good morning. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्थ असेल. तर आज आहे पाचवा दिवस. नागपूरला येऊन 5 दिवस झाले ऑलमोस्ट आणि एकही ब्लॉग नाही चालला. तर काल थोडं काही अर्जंट आणि स्पेशल कामामध्ये होती, त्यामुळे काल पण काम नाही झालं. आणि काल गौरवनी सुट्टी घेतली होती, तर काल हॉस्पिटल जाऊन आलो. सोबतच मला फ्लॅट बघायला जायचं होतं, ते तिकडे गेलो होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हे की काल पण मग शूट अधुरा राहिला, म्हणजे ब्लॉग शूटच नाही केला त्याच्यानंतर, कारण खूप थकल्यासारखं वाटत होतं. आणि दुपार म्हणजे आम्हाला मला असं वाटतं 6:30 7 वाजले रूमवर यायला. त्याच्यानंतर थोडं सामान घेऊन यायचं होतं, ते पण घेऊन आले, तरी भरपूर काही घ्यायचं राहिलं. आणि कालचा पूर्ण दिवस असाच गेला. तर म्हणून मग मी त्यानंतर ब्लॉग शूट केला नाही आणि आज नेक्स्ट मॉर्निंगला ब्लॉग शूट करत आहे. तर माझे सगळे कामं झाले, जे आंघोळीच्या आधीचे झाडू पोछा वगैरे एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि गौरवचं ऑफिस आहे. अरे गौरव कुठे गेला? वॉशरूमला गेला वाटते. तर त्याचं ऑफिस सुरू आहे आणि आता डे शिफ्ट असल्यामुळे त्याला पण वेळ मिळत नाही एडिटिंगला वगैरे, किंवा त्याचा लॅपटॉप घेऊन मी पण एडिटिंग करू नाही शकत. आणि संध्याकाळच्या वेळेत थोडं निवांत बसायला मिळतं, सोबत टाईम स्पेंड करणं पण गरजेचं आहे. नाहीतर कसं होतं ना की काम, टेन्शन या सगळ्या गोष्टीमध्ये आयुष्य निघून जातं. तर सोबत आहे पण सोबत नसल्यासारखं होतं कधी कधी, कारण कामाचं टेन्शन आहे तर सगळ्या गोष्टी. आणि डे शिफ्ट असले की खूप टाईम कमी मिळतो, कारण सगळं पूर्ण अख्खा दिवस त्याचा म्हणजे ऑफिसच्या ह्याच्यामध्ये निघून जातो, त्यामुळे वेळ नाही मिळत. आणि त्याचमुळे मग थोडं टाईम स्पेंड करणं, आणि एक तर 2-3 दिवस झाल्यामुळे स्ट्रेसमध्ये होतो की एक दुसऱ्याला समजून घेण्यात आणि एक दुसऱ्याला वेळ द्यायला म्हणजे वेळच नव्हता, इतकं टेन्शनमध्ये आणि चिडचिड सुरू होतं. तर काल मग म्हटलं ठीक आहे, आणखी 1-2 दिवस व्लॉग लेट होईल, पण आपल्या रिलेशनला पहिले वेळ द्यायला पाहिजे. सो म्हणून मग आम्ही फर्स्ट प्रायोरिटी आमच्या दोघांसाठी आमचं रिलेशन आणि आम्ही दोघं आहे, बाकी गेलं भाडमध्ये, आम्ही भाडीत गेलं बाकीचं सगळं, कारण आम्ही ते असंच एकदम माइंड नाही करत. आणि लोकं असे आहे ना की आहे लाईफमध्ये काही लुच्छे लोकं, तर सो लिव्ह it. त्यांच्यासाठी मी ब्लॉग नाही बनवत की त्यांचा टॉपिक इथे घेऊन तेच घिसीपिटी कहाणी, लिव्ह it. तर माझे सगळे कामं आटोपले आहे ऑलमोस्ट आणि आता मी जाते आंघोळीला, कारण मी आता सध्याच नाईटीवरच आहे, चेंज वगैरे नाही केला, कारण आंघोळ पण व्हायचीच आहे माझी. तर मी जाते आंघोळीला. तर त्याआधी म्हटलं थोडं पापड आहे, तर पापड मी फॅनमध्ये टाकून घेतले, कारण आली तेव्हापासनं आईने सांगितलं होतं की घरी गेल्यावर तू पापड आंघोळीनी म्हणजे थोडं फॅनमध्ये टाक आणि उन्हामध्ये डबा ठेवशील.
पण या 3-4 दिवसामध्ये एवढं स्ट्रेसमध्ये होते किंवा असं समजा की काही विनाकामाचे कामं होते, त्यामुळे मग राहिलं ते करायचं. तर आता थोडे फॅनमध्ये टाकले आहे मी हॉलमध्ये. तर बघू शकता मी इकडे बेडशीटवर छान पापड सुकट टाकलेले आहे, कारण आलो तेव्हापासून ओलेच राहिले ते. आणि टीव्हीचा आणि थोडे ओलसर असल्यामुळेच मग म्हटलं थोडे वाळून टाकते, कारण मग लाल नाही येणार आणि वर्षभर टिकवायचे असतं तर याची काळजी सगळ्यात जास्त घ्यायला लागते. तर आई पण तेच बोलली. सो आता मस्तपैकी याला छान कडक होऊ देते थोडा वेळ फॅनमध्ये आणि मग उन्हामध्ये डबा ठेवून थोडा सुकून घेईल, जेणेकरून ते पापड वर्षभर टिकेल आणि खराब पण नाही होणार. तर माझी अवतार तर खूप घाण आहे. मी आता आंघोळीला चालली आहे, गौरव वॉशरूमवरून आलेला आहे.
3 से 4 लीटर हो जाता है, ठीक है. तो आपका ऑब्वियसली मैं देख पा रहा हूँ, आपका वाटर इंटेक तो अच्छा है.
तर फायनली आता सगळे कामं आवरले, आंघोळ वगैरे झाली आणि पूजा झाली. तर कपडे थोडे धुवायचे आंघोळीचे, ते धुवून घेते आणि मग करते स्वयंपाकाची तयारी. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे काल डॉक्टरकडे गेले होते स्किनच्या, तर त्यामुळे स्किनला 3 दिवस काहीही लावता येत नाही. सो विदाऊट काहीच नाही, मॉइश्चरायझर नाही, क्रीम नाही, काय नाही, काय नाही. आणि फेसवॉशसुद्धा नाही करू शकत, फक्त पाण्याने फेसवॉश करू शकते. सो गाईज एवढा डबा भरला आणि वर आला आहे पापड. तर पूर्ण एका पॅकेटचे पापड बनवलेले आहे. एक पॅकेट आईसाठी बनवून दिलं आणि एक पॅकेट मी माझ्यासाठी बनवलं आहे. तर हां, हे पूर्ण एका पॅकेटचे आहे.
एका पॅकेटचे आहे का पूर्ण?
आणि एका
किती बनले तरी?
ते डिपेंड करते आपल्या गोळ्यावर. गोळा उंडी जेवढी मोठी, हां, तर उंड्या खूप छोटे छोटे, आम्ही कसं छोटे छोटेच पापड खातो ना आपण, त्यामुळे मोठे मोठे.
अच्छा, हा, म्हणजे हां. हम्म.
तर मला असं वाटतं 120 पापड झाले.
तुला माहिती आहे का ते, तुला माहिती आहे का याचे ते ते हॉटेलमध्ये मिळते ते मोठे पापड, ते कसे बनवते?
ते पण त्याच्याच असते, पण त्यांच्या उंड्या मोठ्या राहतात ना, ते रेडीमेड पापड असते ना, ते डायरेक्ट ते मशीननी बनवलेले असतात.
रेडीमेड आहे.
तर आता मी छान थोडा वेळ उन्हात ठेवते डबा. आपले ऑलमोस्ट पापड चांगले थोडेसे कडक कडक वाळलेलेच आहे हवेनी, पण थोडे मी त्याला उन्हात ठेवते, जेणेकरून ऊन दिली तर वर्षभर आपले पापड मस्तपैकी टिकेल. तर आज ऊन पण कडक आहे आणि मी आता इथे टाकीवरच ठेवले, खाली न ठेवता, कारण तुला वेळ आहे का जेवायला? तुला जेवायला वेळ आहे?
हो, वेळ आहे.
तर 12:30 1 वाजत आहे, मला असं वाटतं 1 वाजत आहे ना.
हो,
तर भूक लागली मला, मला भूक लागली खूप जोरात.
एक वाजलं नाही होऊन जाईल म्हणा थोड्या वेळात. जेवून घेऊ.
मी घेऊ का तोपर्यंत?
हो हो, जेवून घेऊ.
तर गौरवला जेवायला वेळ आहे म्हणून म्हटलं चला मी जेवण करून घेतो, पण मला लागली भूक. 1 वाजत आहे. त्याच्या ब्रेकच्या याच्यामध्ये वाट पाहत बसली, कारण स्वयंपाक तर खूप वेळचा झाला होता. तर काय बनवलं आज मी दाखवते. आज बनवली आहे वांगे, आलू आणि मस्तपैकी कोबी टाकून भाजी बनवली आहे. आणि इकडे मी ताटामध्ये घेतलेलं आहे जेवण करायला आणि सोबत चपाती. नंतर पण काहीच छिलणं झाला नाही, कड्या खूप छोट्या छोट्या आहेत. तर जेवण करून घेते आधी आणि मग लसूण छिलते. माझं फेवरेट कार्टून सुरू आहे इकडे. तर गाईज आता 6:30 वाजलेले आहे आणि गौरवचं ऑफिस अजूनही चालू आहे. तर आज त्याचं लेट सुटणार ऑफिस. तर माझं छान हातपाय वगैरे धुवून झाला आणि फ्रेश झाली मस्त.
सो गाईज, आत्ता झाली आहे माझी ऑफिस, 7:30 वाजले आणि जाम हेक्टिक दिवस होता कंटिन्यू, कारण की ऑफिसमुळे ना वेळ नाही भेटून राहिला आहे.
अरे पडन ना, असं नाही ठेवायचं.
कारण नाही सांगून राहिलो, पण खरी गोष्ट आहे. तर बघू आता कसं करायचं तर काही ना.
हे जळलं, एवढे जळलेले कांदे
तर
एवढे नसते बनवत असतात.
बघू आता कसं होतं तर. ब्लॉग तर टाकतोच मी, प्रयत्न करीन मी, माझा पूर्ण प्रयत्न करीन ब्लॉग टाकायचा. पण कसं आहे ना, झोप पण जरुरी आहे, सगळं जरुरी आहे. 2-3 ब्लॉग एडिट व्हायचे आहे, ते करतो मी. आणि शॉर्ट पण कंटिन्यू करायचे आहे, कारण की शॉर्टनी असं आमच्या लक्षात हो टाक आमच्या लक्षात आलं की शॉर्टनी पण ग्रोथ होतं चॅनलवर.
जिरं टाकलं होतं
सो आम्ही ते पण मेंटेन करताय, कारण की एवढं सगळं मेंटेन करायला वेळ लागते, बट होईल, करू आम्ही मेंटेन. म्हणजे ऑफिसमुळे, ऑफिसच्या टायमिंगमुळे ते थोडं कठीण चाललं आहे. Let's see काय होते तर बघू. मी नाईट शिफ्ट किंवा रोटेशनल शिफ्ट बघून राहिलो, कारण की आता माझी फिक्स शिफ्ट आहे. तर रोटेशनल जर असली थोडंसं बेटर होईल,
फ्रीजमधला थोडा मसाला
अशी गोष्ट आहे ते. आणि शॉर्ट तुम्ही बघतच असाल. कोणता मसाला?
भाजीचा.
मीठ मसाला,
कोणताही भाजी
सब्जी मसाला आहे. तर त्याच्यामुळे बघू आता.
गरमी खूप होऊन राहिली.
आणि मी सकाळी 10, 9, 9:45ला बसलो की 7:30लाच उठतो, तर त्याच्यामुळे थोडंसं कठीण चाललं आहे. आणि बघा शॉर्ट, आम्ही काही नवीन शॉर्ट घेऊन यायचा प्रयत्न करेन, काही म्हणजे वेगळ्या टाईपचे, I mean तुम्हाला समजलं असेल. आता कॉमेडी बनवत आहे, काही रोमॅन्टिक शॉर्ट घेऊन येऊ, हो ना.
The next day.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. आणि आज आम्ही थोडं लेट उठलो, आता वाजले जवळपास 10:30 वाजून राहिले. काल जरा लेट झालं थोडं झोपायला आणि मी आज सुट्टी टाकली आहे काही कारणास्तव, थोडं बाहेर जाऊ आणि एक इंटरव्ह्यू द्यायची आहे, तर त्यासाठी मी सुट्टी टाकली आहे. कारण की इकडे डे शिफ्ट आहे, डे शिफ्ट मॅनेज होत नाही, ब्लॉग्स लेट चालले आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टी प्रॉब्लेम चालले आहेत. कारण की ब्लॉग लेट चालले आहेत तर तिकडे पण डिस्टर्बन्स होऊन राहिला. तर मी विचार करत आहे रोटेशनल शिफ्ट जॉईन करायचं, म्हणून मी इकडे ऑफिसला सुट्टी टाकली. मी आता एक इंटरव्ह्यू देईल, तर बघू काय होते तर. आणि थोडं बाहेर जाऊ आम्ही आज.
पुढं जर इनकेस जास्त वाटलं ते तर आपल्याला करता येते का?
हो, करता येतं त्यांना बोलून पाहू ना तसं.
सर्व्हिसला तर राहतच नाही.
तर आता हे चिरचा करून देणं माझ्याकडे आहे.
एवढ्या महागाचा गिफ्ट आहे थोडा.
तर गाईज आता माझी एक इंटरव्ह्यू आहे 12:30 वाजता, तर ती देऊन आम्ही बाहेर जाऊ. काही फ्लॅट्स बघायचे, मागे बघितले होते पण त्याचा काही ब्लॉग घेतला नाही. आणि आता जाऊ आम्ही बघू, let see. आणि गॉगल घ्यायचा याच्यासाठी, तो पण बघू.
आज खूप त्रास होऊन राहिला.
हो, आज जरा ॲसिडिटीचा त्रास होऊन राहिला म्हणून रात्री आईस्क्रीमचे कोन आणले होते,
3 आणले होते, 3 पैकी 2 खाल्ले आणि एक आपण कुल्फी खाल्ली आणि आता एक खाल्ला, चोकोबार खाल्ला.
आता खाल्ला. कुल्फी चोकोबार होता,
सॉरी, आम्ही त्याला कुल्फीच म्हणतो गावाकडे.
आम्ही कांडी म्हणतो त्याला, तो आईस कांडी.
आता आम्ही पण म्हणायचं कांडी, कांडी, कुल्फी, गोला.
तर म्हणजे काय बनवणार आहे?
आता गोला खायला काही. आज मी मस्तपैकी ना भात फ्राय करणार आहे, रात्रीचा शिळा भात. असं काही जरुरी नाही, सगळेच खातात. आणि यासाठी करताय कारण माहिती आहे भूक जास्त आहे नाही आणि ऑलमोस्ट मला खूप गॅसेस सारखं वाटत आहे.
A few moments later.
दिवाणमध्ये
मला तर वाटतं ते दिवाणवाईच असेल.
क्लाउड्स पण होते,
आता वाजले 3, आम्ही निघतोय आता.
भूक पण लागली,
3 वाजले, आम्ही निघतो आता. आम्ही चाललो बेसा फ्लॅट पाहायसाठी. तर फोन आला होता एकाचा कोणतरी पांडे म्हणून आहे ते,
इकडे नाही.
संजय पांडे. पांडे ये लागते, व्हायला लागते मागे त्यांच्या. तर जाऊन बघू कसं आहे. तर झालो आहे रेडी, आता निघतो.
भूक लागली जोरात. आपण थोडं काही खाल्लं दाबेली वगैरे खाल्ली असती, पण आता उशीर होईल ना.
आणि भूक पण लागली
पहिले बेस.
तिकडेच खाऊ ना, तिकडेच खाऊ.
तुला माहिती आहे ते एक इडली शॉप आहे तिकडे, जाता जाता
हो.
ऊन. आणि तुम्हाला तर माहिती आहे नागपूरची ऊन म्हणजे एवढी भयंकर असते. आतापासूनच एवढी कडक वाटत आहे ऊन, ते माहीत नाही किती कडक राहणार आहे तर.
It's already March 1.
आणि उन्हाच्या डॉक्टरने विदाऊट स्कार्फ जायला मनाई केलेली आहे. तर खाली कोणीच नाही लावला ना,
आजच काय कोणीच नाही पाहिजे तू.
तसं पण खूप ऊन वाढलेली आहे.
नागपुरात चालू झाले आहे ऊन भयंकर. हे घे.
आणि मेन म्हणजे ना वर रूम आहे ना, इतकं गरम होते बापरे. आता जेव्हा आम्ही बाहेरून येतो ना, रूम लावलेली राहते ना, जेव्हा उघडतो ना बापरे असं वाटते की कुठं आलो, किती गरम वाटते. माझे केस केस खालून. तर असा सीन होते आणि खरंच खूप गरम होऊन राहिला आहे. आणि वर आम्हाला खूप जास्त गरम होतं. संध्याकाळीच तर फॅनचा पॉवर फुल करावं लागतं तेव्हा कुठं.
पण कूलरची थंडी हवा वेगळीच लागते पण ना.
आमचा कूलर पण छोटा आहे.
आमचा कूलर मस्त छोटासा आहे, सिंपल आहे.
आम्ही गरीब लोक, हम तो गरीब आहे,
हम गरीब है तो क्या हुआ.
हम गरीब आहे. तर काही हरकत नाही, आम्ही कूलर घेऊ शकतो, पण आम्ही नाही घेत आहे.
कशाला घ्या.
हा आमच्या दोघांच्या मानाने सफिशियंट आहे तो कूलर. सध्या तरी एक वर्ष निघते, हे वर्ष आरामात निघते.
हा आहे तो आमचा कूलर आणि मागच्याच वर्षी याला ताटा लावूया आता टॉप टॉप केला आहे. बघा किती डेंजर भयंकर ऊन आहे.
रूममध्ये कचरा दिसून राहिला.
ते आहेच तसा
मलाच पेट लावून झाडू लावत लागेल आता रूमला.
डिटेल्स दिसते.
हा एक एक केस दिसते, केस पॅडची.
तर चला काही निघतो आता, बघू कसा आहे फ्लॅट, दाखवेलच तुम्हाला कुठचा आहे काय आहे सांगतो. चल लाव लॉक लाव लवकर.
चार्जिंग झाला का मोबाईल पण?
आहे आहे ना मग आपला अँड्रॉइड आहे ना,
तो तर मला पकडायला खूप कंटाळा येतो, खूपच मोठा आहे.
तो मोठा जास्त आहे जरा.
तुझ्या हाताचा आहे तो, माझ्या हाताचा.
लॉक
अरे यार मी बंद केलं वायफाय.
आहे ना ना.
1 hour later.
तर काही हे बघा, कारभारी का करून राहिली आहे, नुसते खड्डे लावून ठेवले.
एवढं गरम होऊन राहिलाय.
आणि आज पहिलाच दिवस आहे मार्चचा, नागपुरात एवढी खतरनाक गरमी होऊन राहिली आहे की सांगू नाही शकत. त्याच्यामुळे याचा खड्ड्याचा पसारा करून ठेवला आहे सगळ्या. आणि तुम्हाला दाखवतो आम्ही बाहेरून कसा केला आहे कूलर. हा आमचा छोटासा कूलर, सगळं पॅक केलं इकडून,
एसी
वरतून पॅक केलं, हे सगळं पॅक केलं इकडून, इकडून पण पॅक केलं.
या हमरो एसी
बेटा भूक लागली आहे मला, जल्दी से.
मला नाही
नाही लागली? अरे वा, चांगली गोष्ट आहे.
खाऊ.